आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
मोराळे शाळेतील विद्यार्थ्यांना संजय पाटील यांच्याकडून स्टीलच्या बाटल्यांचे वाटप. मुंबईस्थित मोराळे गावचे सुपुत्र संजय महिपती पाटील यांनी आपल्या जन्मभूमीशी असलेले अतूट नाते पुन्हा एकदा सिद्ध केलं. त्यांनी मोराळे येथील जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना अंदाजे सतरा हजार रुपये किमतीच्या स्टीलच्या पाण्याच्या बाटल्यांचे मोफत वाटप केलं. या उपक्रमाने ग्रामीण भागातील मुलांच्या आरोग्याविषयी त्यांची असलेली बांधिलकी अधोरेखित झाली आहे. आपल्या गावचे तसेच तेथील लोकांचे ऋण कधीही विसरू नये या विचाराने प्रेरित होऊन अनेक वर्षापूर्वी कामाच्या निमित्ताने मुंबईत स्थायिक झालेले संजय पाटील नेहमीच मोराळे गावाशी जोडलेले राहिले आहेत. आज त्यांनी विशेषतः जिल्हा परिषद शाळेतील गरजू विद्यार्थ्यांसाठी हा आरोग्यदायी उपक्रम राबवला. या बाटल्यांचे वितरण मोठ्या उत्साहात करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य विकास पाटील, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रवीण पाटील, तसेच लालासाहेब पाटील, अमर पाटील, चंद्रकांत पाटील, प्रशांत पाटील, माजी उपसरपंच रघुनाथ पाटील, सूरज भोसले, विजय पाटील, ओंकार पाटील, संभाजी देवकुळे आदी मान्यवर उपस्थित होते. आपले मनोगत व्यक्त करताना संजय महिपती पाटील म्हणाले, ग्रामीण भागातील गोरगरीब पालकांच्या मुलांना आवश्यक शैक्षणिक साहित्याबरोबरच स्वच्छ आणि शुद्ध पिण्याचे पाणी मिळाले पाहिजे, तरच विद्यार्थ्यांचे आरोग्य चांगले राहू शकते. म्हणूनच माझ्या गावातील जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून ही आरोग्यदायी सप्रेम भेट देत आहे. ग्रामपंचायत सदस्य विकास पाटील यांनी संजय पाटील यांच्या या स्तुत्य उपक्रमाचं कौतुक केलं. ते म्हणाले, शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी गावातील सजग नागरिक नेहमीच मदतीचा हात पुढे करत असतात. ही निश्चितच कौतुकाची बाब आहे. कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक मारुती शिरतोडे यांनी केलं, तर आभार सुशांत पवार यांनी मानलं. याप्रसंगी शाळेच्या शिक्षिका अश्विनी घोरपडे, इंदुताई देवकुळे यांच्यासह सर्व विद्यार्थी उपस्थित होते. संजय पाटील यांच्या या कृतीमुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालं होतं.